बातमी एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात. एकनाथ शिंदे यांच्या अडचणीमध्ये पुन्हा वाढ झालेली आहे. वाढ करण्याचा प्रयत्न सुरू आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. कारण समज दिल्यानंतरही संजय गायकवाड हे काही सुधरत नाहीयेत. आमदार संजय गायकवाडांची जीभ पुन्हा घसरली आहे. गायकवाडांनी अनिल परब यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलंय, तर आदित्य ठाकरे यांच्याबाबत सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. आदित्यला मी चड्डी बनियानवर माझ्या खांद्यावर फिरवलंय असं आमदार गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरे यांना संबोधून त्यांनी हे वक्तव्य केलंय. मात्र गायकवाड यांच्या वक्तव्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
बघा, मला आठवते 2004ला uddhav thackeray ज्यावेळेस बुलढाण्यामध्ये आले होते लोणारला, त्यावेळेला जो चड्डी बन्यांचा माझा आरोप करणारा आदित्य, त्या आदित्यला चड्डी बन्यांवर मी खांद्यावर लोणारमध्ये खाली घेऊन गेलो होतो, कारण उद्धवना त्याला घेऊन चढता येत नव्हतं. दुसरा आमचा तो अनिल परब, अनिल परब बनियन चड्डीवर मला तो नाव ठेवतो, पण ज्या दिवशी अनिल परब मंत्री होते मी त्यांच्या घरी गेलो होतो, ते नाश्ता करत होते, ते सुद्धा मी जशा अवस्थेमध्ये तशाच अवस्थेमध्ये होते, किंबहुना त्यांच्या अंगात बनियन पण नव्हतं. आणि आम्ही तरी बनियनमध्ये माणसे हा तर रानडुक्कर दिसत होता, याला आम्हाला बोलायचा काय अधिकार आहे?